विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind padewar आपल्या Dnyan Mentor Milind padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेला आहे. जो व्हिडिओ आहे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या PhD entrance taste 2023 संदर्भातला. हो मित्रांनो, आज विद्यापीठाने ऑनलाईन पद्धतीने रिझल्ट जाहीर केलेला आहे MPET 2023 संदर्भातला. मित्रांनो, रिझल्ट पब्लिश झाल्यानंतर विद्यार्थ्यांचे खूप सारे प्रश्न येत आहेत. ज्या लिस्टमध्ये विद्यार्थ्यांची नावं आहेत किंवा सीट नंबर आहेत, तर हे विद्यार्थी क्वालिफाय आहेत का, हे पास झालेले आहेत का, ज्या विद्यार्थ्यांची नावं त्या लिस्टमध्ये नाही आहेत मग ते विद्यार्थी फेल का, मग डिटेल जो रिझल्ट आहे मार्कांसहित तो पब्लिश होणार का, असे खूप सारे प्रश्न आहेत. मित्रांनो, स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील ते प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याच पद्धतीने यूट्यूबला, त्यानंतर व्हॉट्सअपला आणि इंस्टाग्रामला आणि टेलिग्रामला जे जे विद्यार्थ्यांचे प्रश्न आलेले आहे, हे प्रश्नांचं सोल्युशनसुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. या प्रश्नामधून तुमच्या प्रश्नांचं निरसन याच्यात होणार आहे आणि तुम्हाला उत्तर मिळणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, 2022चा निकाल 15 डिसेंबर 2022 रोजी त्यांनी पब्लिश केला होता. त्या पद्धतीने 2023चा सुद्धा निकाल हा 2024मध्ये डिक्लेअर झालेला आहे. मित्रांनो, खूप डिले ह्या परीक्षेमध्ये आणि रिझल्टमध्ये विद्यापीठाने केलेलं आहे. बघा, प्रत्येक विद्यापीठाचे निकाल जाहीर करण्याची वेगवेगळी मेथड असते. त्या पद्धतीनेच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचं सुद्धा निकाल जाहीर करण्याची एक वेगळी मेथड आहे. आज दिनांक 18 मे 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने विद्यापीठाने रिझल्ट पब्लिश केलेला आहे. तर रिझल्ट म्हणजे काय, तर फक्त त्यांनी एक PDF publish केलेली आहे आणि ज्या PDFमध्ये काही विद्यार्थ्यांची सीट नंबर आहे. आता मित्रांनो, खूप सारे प्रश्न विद्यार्थ्यांचे येत आहेत की याच्यामध्ये जे नावं आहेत, हे पब्लिश झालेले जे नावं आहेत, तर हे विद्यार्थी क्वालिफाय का, मग ज्यांचे नावं नाही आहेत मग त्या विद्यार्थ्यांचं काय, असे खूप सारे प्रश्न आहेत. ते प्रश्न काय आहेत त्यावर सुद्धा आपण ह्याच व्हिडिओमध्ये शेवटी चर्चा करणार आहोत. तर बघा, 20 मार्च 2023 पासून ॲप्लिकेशन जे आहेत MPET 2023चे हे सुरू झाले होते. त्यानंतर विद्यापीठाने काय केलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांचे अर्ज बरोबर होते त्यांची अप्रूव्ड लिस्ट पब्लिश केली. ज्या विद्यार्थ्यांच्या फॉर्ममध्ये किंवा ॲप्लिकेशनमध्ये त्रुटी होते त्यांचे रिजेक्टेड लिस्ट विद्यापीठाने पब्लिश केली. फायनली ऑनलाईन MPET जी आहे ही 16 आणि 17 मार्च 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने कंडक्ट केली. म्हणजे बघा, 2023ची जी MPET होती ती 2024मध्ये कंडक्ट झाली, म्हणजे एक वर्ष डिले झालं. आणि फायनली जो रिझल्ट आहे या MPET 2023चा, तर हा 18 मे 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने पब्लिश केला.
आता बघा, परीक्षा कशी होती, तर 100 मार्कांची ही एक्झाम होती. याच्यामध्ये दोन सेक्शन त्यांनी केले. पहिला होता रिसर्च मेथडॉलॉजीचा, ज्याच्यामध्ये 50 प्रश्न तुम्हाला विचारले होते आणि सेकंड जो होता सेक्शन बी, हा होता तुमच्या सब्जेक्ट स्पेसिफिकचा, तर याच्यामध्ये देखील तुम्हाला 50 प्रश्न विचारले होते. प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क होता, म्हणजे 100 मार्कांचं हे टोटल कॅल्क्युलेशन होतं. बघा, क्वेश्चन नंबर 1 to 50 हा रिसर्च मेथडॉलॉजीला होता आणि क्वेश्चन नंबर 51 to 100 हा तुमच्या सब्जेक्ट स्पेसिफिक असा क्वेश्चन पेपर होता. याच्यामध्ये 2 तासाचा कालावधी तुम्हाला परीक्षेसाठी त्यांनी दिला होता, म्हणजे 120 मिनिटांचा कालावधी तुम्हाला दिला होता. आता पासिंग क्रायटेरिया काय होता हे आपण बघूयात. विद्यार्थ्यांचे हे आहे प्रश्न आहे की आम्ही तर खूप चांगला पेपर लिहिला, आम्हाला फुल गॅरंटी होती, पण मग आता आमचा निकाल का आला नाही, तर याच्यावर आपण चर्चा करूयात. बघा, प्रत्येक सेक्शनमध्ये पासिंगसाठी त्यांनी क्रायटेरिया दिला आहे की विद्यार्थी जर ओपन कॅटेगरीचा असेल तर पासिंग क्रायटेरिया हा म्हणजे ईच सेक्शन 50% असणार आहे. मग बघा, प्रत्येक सेक्शनमध्ये जर 50 प्रश्न असतील त्याच्या 50% म्हणजे प्रत्येक सेक्शनला तुम्हाला 25-25 मार्क मिळाला पाहिजे, म्हणजे 25-25 प्रश्न तुम्हाला बरोबर आले पाहिजे तरच तुमचा निकाल क्वालिफाय येऊ शकतो. ईच सेक्शन म्हटलेलं आहे. जर तुमच्या एका सेक्शनमध्ये चांगले मार्क असतील आणि एका सेक्शनमध्ये जर कमी मार्क्स असतील तरीही तुमचा निकाल जाणार आहे. ही गोष्ट तुम्ही क्लिअर करा. आता हे झालं ओपन कॅटेगरीचं. रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 45% तुम्हाला प्रत्येक सेक्शनमध्ये मार्क असले पाहिजे. आता बघा, कॅटेगरीचा जर विद्यार्थी असेल आणि एखाद्या विद्यार्थ्याला सेक्शन एमध्ये समजा 22 मार्क्स मिळाले आणि सेक्शन बीमध्ये 23 मार्क मिळाले, तर हे 23 आणि 22 तर हे 45 मार्कांचं कॅल्क्युलेशन होतं, म्हणजे तो विद्यार्थी कॅटेगरीच्या नियमाप्रमाणे पास होणार आहे. तर हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचा निकाल आला आहे तर त्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन होतीलच याची काही गॅरंटी नाही, कारण ही फक्त प्रायमरी स्टेज तुम्ही काय म्हणते त्याला क्रॉस केलेले आहे. याच्यानंतर बऱ्याच स्टेप तुम्हाला पूर्ण करायचे आहे. इंटरव्ह्यू आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, त्याच्यानंतर गाईड शोधणं आहे, वॅकन्सीच्या सगळ्या डिपेंड आहेत, तर त्याच्यावर तुमचा निकाल अवलंबून असतो. तर हे फक्त प्रायमरी तुमचा रिझल्ट लागलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा निकाल हा त्यांनी फक्त आज ऑनलाईन पद्धतीने पब्लिश केलेला आहे, पण उद्या दिनांक 19 मे 2024 रोजी ते तुमच्या लॉग इनवर तुमचा निकाल दाखवणार आहे. त्याच्यामुळे तुमचा युजर ID password टाकून तुम्हाला तो निकाल बघायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक सेक्शनमध्ये किती मार्क्स मिळाले, तुमचा रिझल्ट पास आहे का फेल आहे हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे पॅनिक होऊन जाऊ नका. उद्याची तारीख आहे, उद्याच्या तारखेमध्ये तुम्हाला तो निकाल बघता येणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये काही नियम त्यांनी सांगितलं होते, म्हणजे जे प्रॉस्पेक्टस आपण सुरुवातीला बघितलं तर त्या प्रॉस्पेक्टसमध्येच त्यांनी सांगितलं होतं की काही विद्यार्थ्यांना जर तक्रार असेल आणि जर तुम्हाला फोटोकॉपी किंवा रिव्हॅल्युएशनसाठी अप्लाय करायचं असेल तर असं करता येणार नाही. म्हणजे जो निकाल त्यांनी दिलेला आहे तो फायनल आहे, त्याच्या विरोधात तुम्हाला जाता येणार नाही. रिझल्टची व्हॅलिडिटी जी आहे तर रिझल्टची व्हॅलिडिटी ही रिझल्ट लागल्यापासून 5 वर्षापर्यंत तुम्हाला हा निकाल ठेवता येणार आहे आणि त्या बेसवर तुम्हाला PhDसाठी ॲडमिशन घेता येणार आहे. तर मित्रांनो, आता जे क्वेश्चन विद्यार्थ्यांची येत होते तर त्या क्वेश्चनवर सुद्धा आपण एक नजर मारूयात आणि काय काय क्वेश्चन होते आणि त्याला सोल्युशन काय आहे तेही आपण बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, MPET 2023साठी परीक्षेला बसलेले विद्यार्थी होते 4003 विद्यार्थी आणि त्यापैकी फक्त 960 विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे किंवा ज्यांचा रिझल्ट हा उत्तीर्ण आलेला आहे किंवा पास आलेला आहे. म्हणजे फक्त 23.98% इतकाच रिझल्ट लागलेला आहे. खूप कमी रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. परीक्षेचा जो निकाल आहे हा PhD पोर्टलवर तसेच युनिव्हर्सिटी गॅझेट 3मध्ये त्यांनी दिलेला आहे. म्हणजे जी लिस्ट त्यांनी पब्लिश केलेली आहे क्वालिफाय सीट नंबरची, ती लिस्ट त्यांनी पब्लिश केलेली आहे. आता उद्या दिनांक 19 मे 2024 रोजी हा रिझल्ट तुमच्या लॉग इनवर तुम्हाला चेक करायचा आहे. जो फॉर्म भरताना तुम्ही युजर ID password तयार केला होता तर त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा निकाल बघायला मिळणार आहे. आता मित्रांनो, विद्यार्थ्यांचे काय प्रश्न होते त्यावर थोडंसं आपण चर्चा करूया. तर बघा, एका विद्यार्थ्याने विचारलेलं आहे की रिचेकिंग किंवा फोटोकॉपीसाठी अप्लाय करता येईल का? तर मित्रांनो, प्रॉस्पेक्टसमध्ये जे 2023चं प्रॉस्पेक्टस आहे, गाईडलाईन्स त्यांनी दिल्या होत्या विद्यापीठानं, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की रिचेकिंग किंवा फोटोकॉपीसाठी तुम्हाला अप्लाय करता येणार नाही. जो निकाल विद्यापीठाने डिक्लेअर केलेला आहे तो फायनल आहे, त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला जाता येणार नाही. ओके, सेकंड क्वेश्चन आहे की पार्ट बीमध्ये नाव आहेत, मग PG जे मार्कशीट आहे ते कधीपर्यंत जमा करायचं आहे? तर मित्रांनो, आज रिझल्ट लागलेला आहे, उद्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमचा निकाल बघता येणार आहे, मार्क्स तुम्हाला बघता येणार आहे. तुम्ही लगेच शक्य होत असल्यास विद्यापीठामध्ये तुमचं PG marksheet जे आहे ते जमा करा, हार्ड कॉपी. ज्यांना शक्य होत असेल त्यांनी त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करा. आता काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे की लिस्टमध्ये नाव नाही आहे मग रिझल्ट फेल का? तर हो, जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत तर अशाच विद्यार्थ्यांचे जे नंबर आहेत, सीट नंबर, ते याच्यामध्ये तुम्ही म्हणजे दिलेले आहेत. बाकी रिझल्ट पास आहे का फेल आहे हे तुम्हाला उद्या कळणारच आहे की सेक्शन 1ला किती आणि सेक्शन बीला किती तुम्हाला मार्क्स आहे. त्याच्यानंतर एका विद्यार्थिनीने प्रश्न विचारला आहे की ही लिस्ट फायनल आहे का? तर हो, ही लिस्ट फायनल आहे, पण हे फायनल ॲडमिशन नाही आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की याच्यानंतर बऱ्याच स्टेप तुम्हाला कंप्लीट करायच्या आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला PhDला ॲडमिशन मिळू शकणार आहे. हे फक्त प्रायमरी स्टेज तुम्ही कंप्लीट केलेली आहे. एका विद्यार्थ्याने पुन्हा क्वेश्चन विचारला आहे की 2023ची पेट 2024मध्ये झाली, म्हणजे एक वर्ष डिले झालेला आहे, मग 2024ची पेट होणार का? तर मित्रांनो, याचं उत्तर मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये दिलं होतं की महाराष्ट्रातील जे सगळे विद्यापीठ आहे ते या सगळ्या विद्यापीठांचे जे वरिष्ठ अधिकारी आहे हे UGCच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांनी मीटिंग घेतली, एक चर्चा झाली त्यांची आणि विद्यापीठांनी त्यांना प्रश्न विचारला की आम्ही पेट घेऊ शकतो का? तर UGCच्या जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते त्यांनी होकार दिला होता की हो, तुम्ही पेट परीक्षा घेऊ शकणार आहात, पण कुठल्याही लेखी जे आहे ते विद्यापीठांना दिलेलं नाही. त्याच्यामुळं संभ्रम जो आहे तो विद्यापीठांचा कायम तसाच असणार आहे. आणि त्याच्यामध्येच UGCने एक परिपत्रक काढलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की नेट परीक्षेच्या मार्कानुसारच विविध विद्यापीठांमध्ये PhD प्रवेश होणार आहे आणि त्या पद्धतीनेच नेट परीक्षेच्या फॉर्ममध्ये सुद्धा अपडेट केलेलं आहे आणि PhD entrance taste किंवा PhDसाठी ऑप्शन त्यांनी खुलं करून दिलेलं आहे. त्याच्यामुळं संभ्रम कायम आहे. मित्रांनो, आता काही दिवसातच म्हणजे एक 8 दिवसाचा त्यांनी वेळ दिलेला होता की 8 दिवसामध्ये हे सगळ्या गोष्टी क्लिअर होतील की पेट एक्झाम घेण्याचा अधिकार हा विविध विद्यापीठांना आहे की नाही आहे. जर विद्यापीठांना अधिकार मिळाला तर पुन्हा नेट सेट तुम्ही असाल तर तुम्हाला एक्झाम्शन मिळणार आहे. जर तो अधिकार विद्यापीठांचा काढून घेतला तर तुम्हाला नेट ही परीक्षाच द्यावी लागणार आहे इथून पुढे. पुन्हा एका विद्यार्थ्याने प्रश्न विचारला की विद्यापीठाच्या पेट परीक्षा बंद झाल्या का? तर आताच मी एक्सप्लेन केल्याप्रमाणे अजून तरी काही क्लॅरिफिकेशन नाही आहे. तर मित्रांनो, हे असे सगळे प्रश्न आहेत आणि हे तुमच्या प्रश्नांची उत्तरं असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, उद्या दिनांक 19 मे 2024 रोजी तुम्ही तुमचा निकाल बघू शकणार आहात तुमच्या लॉग इनवर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.